सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आज दिवसभराचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून कांदा बाजारभावात तुफानवाढीला सुरुवात झालेली आहे तर कोणत्या बाजार समितीत कांदा या पिकाला आजचा सर्वात जास्त भाव भेटलेला आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेलायकॉन दाबून ठेवा आपल्याही जिल्ह्याचे बाजारभाव या व्हिडिओमध्ये दिलेले आहेत तर व्हिडिओला सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की बघा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे नाशिक आवक दोन हजार तीनशे एकसष्ट क्विंटलची कमीत कमी दर सात हजार पन्नास रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार पंचवीस रुपये तर सर्वसाधारण दर एक हजार सहाशे रुपये पुढची बाजार समिती आहे हिंगणा आवक आठ क्विंटलची कमीत कमी जास्ट दर 500, 2019, 38, दोन हजार रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार रुपये पुढची बाजार समिती आहे कामठी आवक तेहतीस क्विंटलची कमीत कमी दर एक हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार रुपये पुढची बाजार समिती आहे हिंगणा आवक तीन क्विंटलची कमीत कमी दर दोन हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे रुपये पुढची बाजार समिती आहे सोलापूर आवक एक ह पंधरा हजार सहाशे पंच्याहत्तर क्विंटलची कमीत कमी दर दोनशे रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये तर सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये पुढची बाजार समिती आहे वडगाव पेठ आवक दोनशे दहा क्विंटलची कमीत कमी दर दोन हजार रुपये जास्तीत जास्त दर तीन हजार तीनशे रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे रुपये पुढची बाजार समिती आहे पुणे मांजरी आवक एकोणसाठ क्विंटलची कमीत कमी दर एक हजार तीनशे रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार दोनशे रुपये तर सर्वसाधारण दर एक हजार सातशे रुपये पुढची बाजार समिती आहे सोलापूर आवक सोळा हजार चारशे पंच्याहत्तर क्विंटलची कमीत कमी दर दोनशे रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार दोनशे रुपये तर सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाइव कांदा बाजारभाव जर आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव या व्हिडिओमध्ये नसेल आले तर आपण आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओ खाली कमेंट करा पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केले जातील भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये